रोम रोम भाइयों,
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
ऐसा मत करो मेरी जान।
हे आत्ता जे ऐकले ना रिमिक्स ते भारी वाटते ना, एका छोट्या मुलीनं कनी केलेलं आहे. मला पण ते इतकं आवडते, तिच्यात इतकी म्हणजे मी म्हणते एनर्जी इतकी छोट्या मुलीत कुठून येत असेल, इतकं भारी करते ती. म्हणून मी थोडंसं इथं देखील लावलेलं आहे, माझं मन राहवलं नाही म्हणून. तर आजचा विषय काय आहे माहीत आहे, म्हणजे आत्ता आपले एवढे तर म्हणजे आपल्याला सवय झालेली असते की गजर वगैरे रात्री लावून काय ठेवायला लागत नाही. म्हणजे सकाळी जर साडेपाचला उठायचं असेल, म्हणजे मी तर मनातच असं म्हणते की मला साडेपाचला उठायचं आहे आणि झोपून जाते. मला सकाळी पहाटे अगोदरच म्हणजे साडेपाचच्या अगोदरच मला जाग येते. कधी कधी साडेचारला येते, कधी पाचला येते, कधी पाच पंधरा, पाच अठरा असं येते. म्हणजे ती सवयीचा भाग होऊन जातं. इथंपर्यंत तरी आपण आत्तापर्यंत पोहोचलेलो आहे. पण होतं काय, जाग तर येते गजर न लावता, पण अंथरुणातून उठू नाही वाटत किंवा उठलं तरी पटकन कामाला सुरुवात नाही करू वाटत. तर ताईनो, आज मी तुम्हाला हेच दाखवणार आहे माझ्या कामातून की मी उठल्या उठल्या लगेचच कामाला कशी सुरुवात करते आणि मी काय काय करते. तर इथं तुम्ही बघितलंच असेल, मी उठल्या उठल्या मला सकाळ सकाळी केस विंचरायची सवय आणि आपला रुटीनचा रोजची हेअरस्टाईल म्हणजे आपला आंबाडा तो बांधून घ्यायचा. त्यानंतर ब्रश करायचं, थोडंसं गार पाणी वगैरे चेहरा मारून घ्यायचं, जे काय आपलं सकाळचं रुटीनचं असतं आवरावरीचं ते आवरून घ्यायचं. त्यानंतर मी आता इथे किचनमध्ये आलेले. पोरांची शाळा असते त्यावेळी तर मला उठल्या उठल्या किचनमध्येच यायला लागते, कारण त्यांचा वेळेत डबा व्हायला लागतो, त्यामुळे बाकीची कामं मी नंतर करते. तर इथं मी पहिल्यांदा पाणी गरम करत ठेवलेलं आहे, कारण मला सकाळी कधी पण कधी उठल्या उठल्या ब्रश केल्यानंतर कोमट पाणी का असणार, त्यात तुम्हाला नाही काही घालावं म्हणजे घालायला नाही भेटलं तरी चालेल, पण कोमट पाणी का असं पित जा. आणि ज्यांना पित्ताचा त्रास असतो ना त्यांनी तर नक्की पित जा. फक्त त्या कोमट पाण्यामध्ये लिंबू पिळून टाकत जा आणि ते लिंबू पाणी पित जा. पाण्याचं मशीन मी आताच चालू केलेलं आहे, म्हणजे ते जे वायफळ पाणी असतं ते आपल्याला भांडी वगैरे ओटा वगैरे धुवायला बरं पडतं आणि ते आपल्या उपयोगात येतं. तर इथं मशीन लावल्यानंतर मी आता गॅसवर पाणी कोमट करत ठेवलेलं आहे आणि तोपर्यंत मी हा एफ एम आणलेला. हा संध्याकाळचा शक्यतो आम्ही झोपताना रूममध्ये लावतो, कारण झोपताना कनी शांत गाणे ऐकत झोप लगेच लागते म्हणून तर मी तिथून आणलेला आहे. सकाळ सकाळी मी आता इथे एफ एम लावलेला आहे. इथं चार्ली पण आमचा कनी सकाळी लवकर उठून बाहेर फिरून येतो. त्याला जरी उठलं नाही ना तरी तो दरवाजा वाजवतो, उठवून त्याला बाहेर घालवायलाच लागतं. तो आता फिरून आलेला आहे, पण त्याला पण आता थोडंसं कनी बिस्किट वगैरे सकाळची खायची सवय आहे. हां, तर आपला विषय काय होता की उठल्यानंतर पटकन काम करूसं वाटत नाही. तर काय करायचं, पहिल्यांदा तर तुमच्या आवडीचं जे काय गाणं असेल ना ते लावून घ्यायचं. मी ते एफ एमलाच लावून घेते. एखादं तुम्ही मोटिवेशनल स्पीच ऐका किंवा तुमच्या आवडीचं कुठलं पण गाणं, म्हणजे सकाळ सकाळी कामं करताना लगेचच मोटिवेशन स्पीच ऐकायला होत नाही, बोर होतं थोडंसं. नाही जरी ते ऐकू वाटलं ना, तुमच्या आवडीचं एखादं गाणं नक्की लावा. फक्त एवढंच की ते गाणं अगदीच असं शांत नको, कारण जितकं तुम्ही सकाळ सकाळी शांत गाणं ऐकाल ना तेवढं तुमच्या शरीराची हालचाल पण शांतपणे होते. थोडंसं असं असं म्हणतात ना झाकपॅकवालं गाणं थोडंसं ऐकायचं, म्हणजे आपल्या शरीरात पण ती ऊर्जा निर्माण होते काम करण्यासाठी.
दे दीना रघुनाथ पठाए, लंका जारि सिय सुधि लाई। लंका जारि असुर संहारे, बिना राम जी के काज सवारे।
ये खायला या. माझा कसा हा सवयीचा भाग पडला, त्यामुळे मला शांत गाणी जरी असली ना तरी चालतात. मला गाणीच फक्त कुठली पण, मग शांत असो, मोटिवेशनल स्पीच असो, ते लावलं तरी मला काम करायला भारी वाटतं. तुम्हाला सवय नसेल ना तर अशी अगदी शांत गाणी नका ऐकू. तर इथं चार्ली पण बिचारा माझा कनी उभं राहून राहून कंटाळा, माझं मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं म्हणून तो कनी जाऊन बसलेला, तर त्याला बिस्किट दिलं. त्यानंतर मी कोमट पाणी वगैरे पिऊन चहा ठेवलेला आहे. हा मी काल भडंग केलेला आहे. हे गावाकडे कसं गणपतीच्या वेळी गणपती जाताना कनी आमच्याकडे चिरमुर खोबरं वाटतात ना, तर ते आणलं होतं. म्हणजे माझ्या माहेरी तशी पद्धत आहे, पण सासरी ती पद्धत नसल्यामुळे ते तसंच राहून दिलं होतं. तर ते गावाकडून परत माझ्याकडे रिटर्न आलेलं. म्हटलं नुसतं चिरमुरं कोणी खाणार नाही म्हणून पोरांना भडंग वगैरे करून घेतला. तर इथं स्वीट कॉर्न केळी वगैरे काल दीदी भाऊजी आली होती, तर त्यांनी येताना पोरांना हे घेऊन आले होते. तर ते पण मी माझ्या टेबलावर तसंच, त्यामुळे तुम्हाला टेबलावर असं पसारा पसारा दिसत असेल, कारण ते सगळं फळं वगैरे तिथंच ठेवलेले. तर इथं आता मी चपातीसाठी पीठ मळायला घेतलेलं आहे. अजून भाजी काय करायची हे मी ठरवलेलं नाही आहे, कारण बाजार आणून परवा दिवशी तसंच बॅगमध्ये घालून ठेवलेलं आहे. तर बघू आता मला, म्हणजे मी काल आता शिमला मिरची केली होती, रात्री पण काहीतरी घरीच बनवायचं होतं, पण काल माझा बर्थडे होता आणि माझ्या नवऱ्याच्या दुपारपर्यंत लक्षात नव्हतं. दुपारनंतर त्यांनी स्टेटस बघितल्यानंतर लक्षात आलं की बायकोचा वाढदिवस आहे, त्यामुळे त्यांनी थोडंसं म्हणाले चल संध्याकाळी बाहेर जाऊया. मी नकोच म्हणत होते, पण माझा रुसवा काढण्यासाठी चल म्हटले आपण चौघंच. त्यामुळे अचानकपणे आम्ही बाहेर गेलो, तेवढं जेवणाला माझ्या आराम भेटला, त्यामुळे रात्री काय भाजी वगैरे मला म्हणजे मला जेवण करायला लागलंच नाही. तर आत्ता मी फ्रीजमध्ये बघितलं घेवड्याच्या शेंगा वगैरे आहेत, पण रात्रीच त्या निवडून ठेवायला पाहिजे होत्या. त्यामुळे अचानक आता सकाळ सकाळी भाजी करायची म्हटली पटकन होणारी, तर माझ्याकडं कोबी शिल्लक होता म्हणून मी कोबी फ्रीजमधून बाहेर काढून घेतला.
इथं पहिल्यांदा चहा वगैरे सगळ्यांना दिलं, कारण नीलचे बाबा उठले होते, त्यांना पण लवकर जायचं होतं, कारण गणपतीमुळं कनी थोड्या सुट्ट्या पडल्या होत्या, त्यामुळे गाड्या पण आता पेंडिंग राहिलेले, त्यामुळे सकाळी लवकरच बाहेर जायचं होतं. नीलला पण सकाळी थोडंसं उठवून कनी मी वाचन करायला लावते, कारण सकाळ सकाळी वाचन केलं की थोडंसं लक्षात राहतं. असं आमच्या पहिल्यापासूनच म्हणजे आम्हा आपल्याला माहीतच आहे की सकाळी पहाटेचं थोडंसं वाचन केलं की लक्षात राहतं, त्यामुळे संध्याकाळचं लिखाण करायला लावते आणि सकाळचं थोडंसं वाचन करायला लावते. त्यामुळे त्याला चहा दिलेले, आता तो वाचायला बसेल. तर इथं मी चपातीचं पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता कोबीची भाजी करायलासाठी कोबी चिरते. तर मी वेळेवर असंच कनी कोबी चिरते, अशा पद्धतीने पटकन चिरून पण होतो हे बघा. आणि ह्यामध्ये आता मुगाची डाळ आणि टोमॅटो फक्त घालून मी फोडणीला टाकणार आहे. अशा पद्धतीनं कन एक झालं की एक लगेचच कामाचं नियोजन करून पटापटा न बसता कामं केली की नाही आपली कामं पण पटापटा आवरतात. आणि शक्यतो सकाळची जितक्या लवकर कामं आवराल ना तेवढा म्हणजे कमी वेळेत आवरते. एकदा जर वेळ झाला का नाही मग दुपार होते कामं आवरायला. काय माहीत जेवढी पहाटेची लवकर कामं आवरतात ना तेवढी दहा नंतर कामाला सुरुवात केली तर आवरत नाहीत. तर इथे मी काल भडंग वगैरे केलेला होता, ती भांडी वगैरे लावायची होती, घासून रात्री तशीच ठेवली होती, ती आता लावून घेऊया. आणि थोडेसे बेसिनमध्ये पण आता कनी भांडी पडलेले चहाची वगैरे, आणि तनूचा एक डबा पण घासायचा राहिला होता, त्यांना वेळानं काढून दिला होता त्यामुळे तो तसाच राहिला होता. तर इथं मी भाजी फोडणीला दिल्यानंतर एक उकळी येण्यासाठी गॅस मोठा केला, त्यानंतर गॅस बारीक करून झाकण ठेवून दिलं. आणि कनी गॅसवर कोबी वगैरे थोडंसं असं फोडणीला टाकताना पडलं होतं तर ते सगळं पुसून घेतलं. चटणी मिठाची बरणी काढल्या होत्या त्या जागच्या जागी ठेवल्या. असं थोडंसं कनी थोडं थोडंसं जरासं आवरायला बघायचं, म्हणजे तिकडे भाजी शिजेतोपर्यंत, म्हणजे भाजीला मला तर गॅस बारीक करायचा आहे, तर बारीक गॅस करेतोपर्यंत मला तिथंच थांबायला पाहिजे होतं एक उकळी येतोपर्यंत भाजीला. तर तेवढ्या वेळात मी जेवढं थोडं थोडंसं जे काय साहित्य काढलं होतं ते ज्या त्या जागी कनी का ठेवून पुसून घेतलं, म्हणजे ते पण काम झालं आणि ते पण काम झालं. तर आता ओटा पुसून घेऊया, थोडीशी भांडी घासायची ती पण मला घासून घेते, कारण दुधाच्या रात्री पिशव्याच आणल्या होत्या, डेअरीतून काय आणायला मिळालं नव्हतं, त्यामुळे ते सकाळीच पिशवी वगैरे कट केलेला आहे, ते जरा कचरा वगैरे पडलेला आहे तर तो सगळा आवरून घेतला. आणि हे बघा माझा ओटा आता किती क्लीन झालेला आहे सगळं घासून वगैरे झाल्यानंतर. थोडी थोडीशी भांडी पडलेली आवरली कनी की जास्त आपल्याला कंटाळा येत नाही नंतर, आणि एकदम फ्रेश वाटते. हे बघा आपला ओटा किती भारी झालेला आहे. आणि आणि जिथं आपण काम करतोय ती जागा कनी क्लीन आणि जास्त म्हणजे अशी रिकामी स्पेस असला कनी तर ते काम करायला पण भारी वाटतं आणि आपल्या मनाला पण मन प्रसन्न वाटतं. तर इथं थोडंसं मी पाणी पिलेलं आहे, तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये सांगितलंच असेल. थोडासा जरी थकवा वाटला तरी पाणी प्यायचं, पाण्यानं भरपूर आपल्याला म्हणजे फरक पडतो. त्यामुळं तर इथं मला अंडी पण उकडत घालायची आहे पोरांना, रोज उकडलेली अंडी करते, त्यानंतर मला माझं आवरायला जायचं. पण आज कनी ही अंडी मी शक्यतो तो माझा पांढऱ्या कलरचा छोटा कुकर आहे कनी, म्हणजे ॲल्युमिनियमचा, त्यामध्ये उकडते. त्यामध्ये कनी एक जरी अंड्यांना शिट्टी दिली कनी तरी अंडी छानपणे उकडतात. पण हा कुकर आहे कनी, ह्या कुकरला मला आता ही दुसरी वेळ एक शिट्टी जरी दिली ना तर अंडी उकडतच नाही, म्हणजे आतला जो बलक असतो ना तो शिजलेला नसतो. त्यामुळे ह्या कुकरला मला दोन शिट्ट्या द्यायला लागतात. त्यामुळे मी रोजच्याप्रमाणे एक दिली, बंद केलं. त्यानंतर तनू खाताना म्हटलं मम्मी आजला शिजलेलं नाही, त्यामुळे मला परत एकदा कनी एक शिट्टी द्यायला लागली. तर तिकडे कुकर लावला होता. त्यानंतर मी माझं आंघोळ वगैरे आवरायला गेली होती, तोपर्यंत तिकडे तनूनं कसं पोरं जशी मोठमोठी होतील ना तर तसं त्यांना त्यांचं त्यांना पण काही थोडंसं शिकवायचं. आता त्याला अंड्याची बुर्जी सकाळी सकाळी खायची होती, तर त्यांना दोन अंड्याची तेवढीच बुर्जी केली आणि त्याचं त्यानं खाऊन दिलं. अंडी पाहिजे होती उकडलेली, मग साल काढून त्याचं त्यानं खायला घेतलं. म्हणजे मी इकडे माझं आवरतोपर्यंत त्यानं त्याचं तिकडे आवरलेलं. असं पोरांना पण थोडीशी कनी सवय लावून घ्यायची. तर इथं आंघोळ झाल्यानंतर जे माझं रोजचं स्किन रुटीन असतं ते मी केलेलं आहे. चला तर पटापटा आवरूया, अजून आपली कामं बरीच बाकी आहेत. तर इथं आता मला तुम्हाला अजून एक सांगायचं आहे, तुम्ही रोजचं कनी मेकअप वगैरे जरी नाही केला ना, कधी कधी थोडंसं क करायचं, म्हणजे शक्यतो मला कनी जास्त करून काजळच आवडतं. काजळ लावताना एक लक्षात ठेवायचं, जितकं आपलं आपण खालून असं काजळ लावतो आणि डोळ्याच्या वरतून पण कनी काजळाची पेन्सिल फिरवायची, म्हणजे अगदी छान पद्धतीने तुमचे डोळे दिसतात. आयब्रोज वगैरे मला काय लावायला लागत नाही, कारण माझे रिअल आयब्रोजच इतके काळे आहेत ना आणि ते पूर्ण शेवटपर्यंत आहेत. माझ्या दोन्ही भुवया पण जुळतात, मला ते काढायला लागतं, नाहीतर मग मला टिकली लावता येत नाही. बाकी जास्ती काही नाही केलं तरी चालते, पण जे थोडंसं का असं ना आपल्याला मनाला प्रसन्न वाटण्यासाठी थोडंसं कनी असं बदल अधूनमधून केला तरी छान वाटतं. तर इथं आता मी परत एकदा किचनमध्ये आलेले आहे, कारण मला चपाती करायची आहे. त्याच्या अगोदर मला नीलसाठी कनी अंडी द्यायची होती, पण त्याला उकडलेली अंडी खायला नको. म्हणजे त्याचं कसं आहे म्हणजे सकाळ सकाळी फक्त चहाच घेतो, काही बाकी खात नाही. म्हणजे एकदा तो पावणे नऊला गेला ना की साडेदहाला सुट्टी होते ना, तर त्यावेळी तो डबा खातो. मग परत एकदा दोन वाजता असं दोन वेळचा मला डबा द्यायला लागतो. पण चहासोबत बिस्किट म्हणा, काहीतरी दुसरं नाश्ता वगैरे असं शक्यतो करायला बघत नाही. जर इडली असेल, आप्पे असेल, डोसे असेल तर अशा पद्धतीनंच, म्हणजे जरा काहीतरी वेगळं असेल ना तरच खायला बघतो, नाहीतर मग रोजचं कणी असं खायला बघत नाही. तर आज त्याला अंडी वगैरे नको होती, तर मी पीठ कणी मळून ठेवलं होतं, तेल लावून थोडंसं अजून मरडून घेतलं, म्हणजे चपाती मऊ राहतात. म्हणजे पोरांना जरी दुपारी खायला दिलं तरी खाताना ते असे चामट होत नाहीत. त्यामुळे शक्यतो पीठ मळून झाल्यानंतर ज्यावेळी आपण चपात्या बनवायला घेतोय की नाही त्यावेळी एकदा तेल लावून की नाही असं मरडून घ्यायचं. तर इथं आता पहिल्यांदा फक्त नीलसाठी त्याच्या डब्यासाठी फक्त चपात्या बनवून घेणार, त्यानंतर त्याचा डबा वगैरे भरून तो गेल्यानंतर मग बाकीच्या कनी चपात्या करून घेईन.
तर इथं कधी पण लक्षात ठेवायचं, गॅसवर तवा ठेवला का नाही, तवा तापतोपर्यंत जितके आपल्याला चपात्या करायचे तेवढे गोळे करून घ्यायचे. म्हणजे एकदा तवा तापला की पटापटा गोळे चपात्या लाटून भाजून होतात पटापटा. त्यामुळे का नाही शक्यतो गोळे अगोदरच बनवून घ्यायचं. आपल्याला काय अंदाज असतोच आपल्याला किती आपल्या घरात रोजच्या चपात्या लागतात ते. तर इथे मी नाश्ता वगैरे काय केलेलं नाही आहे, तुम्ही आता सकाळपासून बघितलंच असेल. त्यामुळे मी आता चहासोबत कनी चपातीच नीलच्या बाबांना वगैरे देणार आहे. पोराने काय अंडी वगैरे खाल्लेले, नीलला अजून फक्त बाकी आहे, त्याला खा खा म्हटलं तर तो नकोच म्हणत होता. म्हणून मी शेवटी काय केलं, त्याची अंडी अशी कवर काढली, दोन भाग केले आणि त्यावर थोडंसं तिखट मीठ, मॅगी मसाला असं काहीतरी टाकायचा, चाट मसाला वगैरे असेल तर, आणि ते खायला द्यायचं. थोडंसं असं वेगळं केलं की नाही मग तो खातो. तरी पण त्यातला एक कणी भाग त्यानं शिल्लक ठेवलाच होता, असं जबरदस्तीनं त्याला द्यायचं होतं. तर त्याचं आवरल्यानंतर त्याचा डबा वगैरे भरल्यानंतर इथं आता मी चार्लीच्या चपात्या करायला ठेवलेले आणि एका बाजूला चहा ठेवलेला आहे नीलच्या बाबांसाठी. त्यांना चहाने चपाती द्यायचे, कारण सकाळी लवकर उठून बाहेरगावी गेले होते ब्रेकडाऊनला, त्यानंतर आलेले, तर आता चहा चपाती खाऊन त्यांच्या रोजच्या कामाला सुरुवात करतील. तर इथं बघितलं असेल ताईनो, मी सकाळी उठल्यापासून एकसारखी आता करते, अजिबात मी पाच मिनिट पण कमी बसलेले नाही फोनकडे, तर अजिबात बघायचं नाही. म्हणजे पाच मिनिट जरी फोनकडे कोणाचा मेसेज आला असं बघायला घेतलं ना तरी पाच ते पंधरा मिनिट कधी होतात का नाही ते कळत नाही. त्यामुळे शक्यतो सकाळ सकाळी कधी काही बघायचं नाही, कोणाचा मेसेज आला कोणाचं काय आलं, काही तिकडे पूर्णपणे दुर्लक्ष करायचं जोपर्यंत आपली महत्त्वाची कामं पटापटा आवरत नाहीत. तर इथं आता माझ्या चपातीचं थोडंसं एक गोळ्याचं पीठ राहिलं होतं, ते मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. तुम्ही म्हणाल एक चपातीचं पीठ ठेवण्यापेक्षा तेवढीच लाटायची, तर काय होते माहिती आहे, एक जर शिल्लक राहिली ना तर ती राहतेच आणि मग संध्याकाळी शिळं खायला लागते. मग आता म्हणाल की घरात कुत्रा आहे त्याला घातलं तरी चालते, पण कसं मी त्याला पंधरा दिवसाचा आण होतं की नाही त्यावेळेपासून त्याला आणलेलं आहे. त्यामुळे मी माझ्या पोरांना जसं करते ना तसंच त्याला करते, कारण त्याला बोलायला जर येत नसले तर ते लहानपणापासून माझ्या जवळच आहे, त्यामुळे त्याला मी शिळं वगैरे कधी घालत नाही. आणि तो पण इतका हुशार आहे ना, शिळं खात पण नाही. जर त्याच्या आवडीचं नॉनव्हेज असेल ना रस्सा वगैरे, तर मग त्याला शिळी भाकरी शिळी चपाती असं चालतं, पण ज्यावेळी दुधासोबत द्यायचं असेल ना रोजचं तर त्याला ताजंच लागतं. तर इथं माझ्या चपात्या वगैरे झाल्यानंतर मी परत एकदा ओटा पुसून घेतला, थोडंसं पीठ वगैरे पडलेलं आणि भांडी पडलेले आहेत. ही आता दुसऱ्या वेळचं बेसिन भरलेलं आहे बघा, म्हणजे पूर्ण दोन सकाळपासून दोन वेळचं म्हटलं तर एक जाळी भरून जाते चहाचं, नाश्ता, परत जेवणाचे वगैरे असं पडून. तर ते म्हटलं भांडी घासायच्या अगोदर भात लावून घेऊया. आता एका कुकरमध्ये मी अंडी उकडलेले आहेत, एक ॲल्युमिनियमचं आहे पण त्यामध्ये मी आता डाळ करणार आहे, त्यामुळे पातेल्यामध्येच मी भात केल ठेवला आहे. तर इथं चपात्या झालेल्या आहेत, भात पण मुरा लागला आहे आणि कुकरमध्ये डाळ पण फोडणीला दिलेली आहे. चला तर ताईनं हे बघा माझे ओट्यावरची कामं तरी झालेली आहेत, आता बाकीच्या कामांना सुरुवात करते. ह्यासोबतच आजचा व्लॉग पण मी इथंच बंद करते. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. धन्यवाद.